नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत खास ब्युटी टिप्स, ज्या तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला चेहऱ्याची हवी तशी काळजी घेता येत नाही व अपूर्ण झोप यामुळे डोळ्याखाली काळसरपणा निर्माण होतो. तर तो कमी करण्यासाठी आज आपण काही खास टिप्स पाहणार आहोत डार्क सर्कल कमी करण्यासाठी. तर पहिली आहे, तांदूळ धुतल्यावरती जे पाणी उरते ते फ्रीजमध्ये 10-15 मिनटे ठेवून थंड करा. आता त्या थंड पाण्यात कापसाचा बोळा भिजवा आणि डोळ्याखाली 10 मिनटासाठी ठेवा. तांदळाच्या पाण्यात नैसर्गिक स्क्रॅच असतात, जो त्वचेला घट्ट करतो आणि थकवा देखील कमी करतो. तर तुम्ही हा उपाय दररोज सकाळी किंवा झोपण्याआधी करू शकता. या थंड थेरपीमुळे सूज आणि काळसरपणा दोन्ही कमी होतं. महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणताही खर्चिक प्रोडक्ट लागत नाही. दुसरी टीप, डाळिंबाच्या साली वाटून बारीक चूर्ण करा. त्यात 2-3 थेंब गुलाब पाणी घालून पेस्ट तयार करा. ही पेस्ट डोळ्याखाली 15 मिनिटे लावून ठेवा आणि मग कोमट पाण्याने धुवा. डाळिंबात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे त्वचेला उजळ करतात. गुलाब पाणी थंडावा देतं आणि ताजेपणा आणतं. आठवड्यातून 2-3 वेळा वापरल्यास तुम्हाला फरक जाणवेल. तिसरी टीप आहे, 1 चमचा मसूर डाळ रात्रभर भिजत घाला. सकाळी ती वाटून त्यात कच्चं दूध घालून पेस्ट बनवा. ही पेस्ट डोळ्याखाली 15 मिनिटे लावून ठेवा. मसूर डाळ त्वचेला पोषण देतं आणि दूध नैसर्गिक ब्लीचसारखं काम करतं. डोळ्याखालची त्वचा नाजूक असते, त्यामुळे सौम्य आणि नैसर्गिक उपाय फारच उपयुक्त ठरतात. या पॅकमुळे काळसरपणा जो आहे तो कमी होतो डोळ्याखाली. चौथी टीप आहे, 2 चमचे ताजी कोथिंबीर बारीक वाटून त्यात अर्धा चमचा बेसन मिसळा. थोडंसं पाणी घालून ह्याची तुम्ही पेस्ट तयार करा. ही पेस्ट डोळ्याखाली 10 ते 12 मिनिटे ठेवा आणि नंतर हलक्या हाताने ती धुवा. कोथिंबीरमध्ये त्वचेला उजळपणा देणारे घटक असतात, तर बेसन मृत पेशींना कमी करण्याचं काम करतं. सकाळी एक वेळा हा उपाय केल्यास दिवसाची फ्रेश सुरुवात देखील होते. हप्त्यातून तुम्ही 2 वेळा नियमित केल्यास तुम्हाला परिणाम जो आहे तो चांगला जाणवेल. पाचवी टीप आहे, 1 थेंब साजूक तुपात अर्धा चिमूट हळद मिसळा. तर हे मिश्रण रात्री झोपण्यापूर्वी डोळ्याखाली सौम्यपणे लावा. साजूक तूप त्वचेला मऊपणा देतं आणि हळद अँटी इन्फ्लॅमेटरी असल्याने सूज व काळसरपणा दोन्ही कमी करतं.
रात्रभर राहू द्या आणि सकाळी कोमट पाण्याने स्वच्छ करा. तुमच्या चेहऱ्याला नैसर्गिक झळकी मिळते आणि डोळ्याखालची थकवा जो आहे तो कमी होतो. तर आपली सहावी टीप आहे, 5-6 बदाम रात्रभर भिजवा आणि सकाळी त्याच्या साली काढून ते वाटा, त्याची पेस्ट करा. त्या पेस्टमध्ये 1 चमचा दूध मिसळा. ही पेस्ट डोळ्याखाली 15 मिनिटे लावा आणि नंतर सौम्यपणे चेहरा धुवा. बदामात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं, जे त्वचेला पोषण देऊन काळसरपणा कमी करतं. दुधामधील लॅक्टिक ॲसिड त्वचेचा टोन उजळ करतं. हा उपाय दररोज किंवा एक दिवसाआड केल्यास जलद तुम्हाला फरक देखील जाणवतो. तर आपली सातवी टीप आहे, आलं किसून त्याचा रस काढा आणि त्यात अर्धा चमचा मध मिसळा. हा मिश्रण डोळ्याखाली 10 मिनिटांसाठी सौम्यपणे लावा. आलं रक्ताभिसरण सुधारतं आणि काळसरपणा कमी होतो. मध त्वचेला मॉइश्चराईज देऊन थकवा दूर करतं. सावधपणे लावा, कारण की डोळ्याजवळील त्वचा अतिशय संवेदनशील असते. त्यामुळे सौम्यपणे लावून तुम्ही हलक्या हाताने मसाज करून चेहरा धुवू शकता. आठवी टीप आहे, 10 ते 12 पुदिन्याची पानं वाटून त्यात थोडंसं गुलाब पाणी मिसळा. ही पेस्ट डोळ्याखाली 10 मिनिटांसाठी ठेवा. पुदिन्यात असलेला थंडावा त्वचेतील सूज कमी करतं आणि ताजेपणा देतं. तर ही पेस्ट कामावरून आल्यावर किंवा उन्हाळ्यात खास फायदेशीर ठरते. महत्त्वाचं म्हणजे ही पेस्ट वापरल्यावरती तुम्हाला झोपही शांत चांगली लागते. नववी टीप आहे, अर्ध पिकलेलं केळ वाटून त्यात थोडंसं मध मिसळा. ही पेस्ट डोळ्याखाली 15 मिनटं लावा आणि कोमट पाण्याने चेहरा धुवा. केळ त्वचेला मृदू करतं आणि काळसरपणा कमी करतं. मधामुळे डोळ्याखालची त्वचा उजळ आणि हायड्रेटेड राहते. हा उपाय आठवड्यातून 3 वेळा वापरल्यास नैसर्गिक ग्लो देखील चेहऱ्याला मिळतो. दहावी टीप आहे, वापरलेल्या हिरव्या किंवा काळ्या चहाची टी बॅग फ्रीजमध्ये 15 मिनटं ठेवा. त्या टी बॅग्स चेहऱ्यावर 10 ते 12 मिनटं ठेवा. चेहऱ्यातील टॅनिंग त्वचेला घट्ट करतं सूज कमी करतं आणि काळसरपणा दोन्ही कमी करतं. तर हा उपाय सकाळी कामाला सुरुवात करण्याआधी किंवा संध्याकाळी विश्रांतीच्या वेळेस उपयोगी ठरतो. डोळ्यांना थंडावा मिळतो आणि चेहऱ्याला फ्रेश लूक येतो. त्यामुळे या खास डार्क सर्कलसाठी असलेल्या टिप तुम्हाला उपयुक्त वाटल्यास तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. तर डार्क सर्कल कमी करण्यासाठी ह्या टिप्स छोट्या आहेत पण खूप प्रभावी आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.